ओठांवर तलवारकट मिशा, हातात पेटती सिगारेट, नजरेमध्ये जग जिंकण्याचा उन्माद, ओठांवर मधुर वाणी पण वृत्ती कटकारस्थानी, अशा आवेशात दमदार खलनायिका भूमिका साकारणारे कलावंत म्हणजेच राजशेखर. आज आपण राजशेखर यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. राजशेखर यांचा जन्म गडहिंग्लज येथे झाला. गणपतराव गोविंदराव भुतकर यांच्या घरी 8 नोव्हेंबर 1936 रोजी राजशेखर यांचा जन्म झाला. राजशेखर यांचे खरे नाव जनार्दन भुतकर. कुटुंबात राजशेखरजी हे शेंडेफळ. त्यांच्या आईचे नाव कृष्णाबाई होते. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गडहिंग्लज येथील MR हायस्कूलमध्ये झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण कोल्हापुरातील रात्रीच्या महाविद्यालयात झाले. वडिलांचा पेशा हा टेलरिंगचा होता. मात्र त्यांच्या वडिलांना कलाकारीची आवड होती. अभिनयाचे बाळकडू वडिलांकडूनच त्यांना मिळाले. वडिलांना नाटकामध्ये काम करताना पाहून आपणही अभिनेता बनायचं असं त्यांनी ठरवलं. 1950 साली गडहिंग्लजहून कोल्हापूरला ते निघून आले. कोल्हापूरला आल्यावर नाना जोशी यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. आपण केव्हातरी हा रंगमंच गाजवू ही आस उराशी बाळगत नाना जोशींच्या नाटकामधून ते प्रॉम्प्टरची भूमिका बजावू लागले. हा सिलसिला काही वर्ष असाच चालला आणि अखेर गणपत पाटील दिग्दर्शित ऐका हो ऐका या नाटकामधून राजशेखरजी रंगभूमीवर अवतरले. ऐन विशीत असताना राजशेखरजी यांनी 60 वर्षाच्या म्हातारीची व्यक्तिरेखा साकारली. राजशेखर यांच्याकडे असणारे टॅलेंट पाहून गणपत पाटील त्यांना मराठी सिनेसृष्टीचे चित्रतपस्वी समजल्या जाणाऱ्या भालजी पेंढारकरांकडे घेऊन गेले आणि हाच राजशेखरजी यांच्या जीवनाचा खरा टर्निंग पॉईंट ठरला. भालजी पेंढारकरांनी त्यांच्या आकाशगंगा या चित्रपटात पोलिसाचा रोल त्यांना दिला. या चित्रपटामध्ये राजशेखरजी यांनी दुहेरी व्यक्तिरेखा साकारली. पुढे मोहित्यांची मंजुळा, मराठा तितुका मिळवावा या चित्रपटामधून ते खलनायक म्हणून पडद्यावर झळकले. मराठा तितुका मिळवावा या चित्रपटामध्ये तब्बल 5 भूमिका त्यांनी साकारल्या. पण राजशेखरजी यांना खलनायक म्हणून खरी ओळख मिळवून दिली ती भालजी पेंढारकर यांच्या साधी माणसं या चित्रपटाने. राजशेखर यांचे हस्ताक्षर सुरेख असल्यामुळे ते भालजींकडे पटकथा लिहिण्याचे काम करत होते. ओठांवर तलवारकट मिशा, हातात पेटती सिगारेट, नजरेमध्ये जग जिंकण्याचा उन्माद, ओठांवर मधुर वाणी पण वृत्ती मात्र कटकारस्थानी अशी ही छक्कडरावाची भूमिका अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावून गेली आणि मराठी सिनेसृष्टीला एक हाडाचा खलनायक मिळाला.
उंच बांधा, देखणा चेहरा, बोलके डोळे आणि धारदार नाक अशा या देखण्या खलनायकाची प्रत्येक भूमिका ही वेगळी असायची. त्यांना पडद्यावर खलनायक म्हणून स्वतःचे अस्तित्व दाखवण्याकरिता कधी गेटअप करावा लागला नाही किंवा खास डायलॉग्सची त्यांची गरज भासली नाही. त्यांची नजर, त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि डायलॉग बोलण्याची अदा या गोष्टीच त्यांची दमदार खलनायिका सिद्ध करण्यास पुरेशा होत्या. साधी माणसं हा 1965मध्ये चित्रपट प्रकाशित झाला. साधी माणसं ही साध्या माणसांचीच साध्या माणसांनी सांगितलेली कहाणी होती. हा चित्रपट रंगीत नाही. वेशभूषा, छायाचित्रण, संगीत, नेपथ्य, संवाद यातही वास्तवतेचे हे भान भालजींनी ठेवले होते. त्यातील राजशेखर यांची निगेटिव्ह भूमिका ही त्यावेळेस विशेष गाजली. साधी माणसं हा चित्रपट मॉरिशसला जाणारा पहिला चित्रपट ठरला. साधी माणसं पाहून प्रभावित झालेल्या पोलंडच्या टोपलीस या चित्रपटतज्ज्ञाने साधी माणसं इंग्रजीमध्ये सबटायटलिंग करून संपूर्ण युरोपमध्ये टेलिव्हिजनद्वारे दाखवण्याची इच्छा व्यक्त केली होती. कारण या चित्रपटात भारतातल्या ग्रामीण जीवनाचे जे अस्सल रूप दिसतं ते इतरत्र क्वचितच पाहायला मिळत होतं. या चित्रपटामधून छक्कडरावाची भूमिका साकारणारे राजशेखर खलनायक म्हणून नावारूपाला आले. त्यांनी साकारलेली ही भूमिका खरोखरच वाखाणण्याजोगी होती. ही भूमिका इतकी लोकप्रिय झाली आणि भालजींनी जनार्दन भूतकर यांचे नाव बदलून राजशेखर ठेवले आणि राजशेखर यांचा खलनायक म्हणून प्रवास सुरू झाला. मल्हारी मार्तंड, 12 वर्ष 6 महिने 3 दिवस, देवा तुझी सोन्याची जेजुरी, धर्मकन्या, लाखात अशी देखणी, ज्योतिबाचा नवस, वारणेचा वाघ अशा अनेक रौप्य महोत्सवी चित्रपटात त्यांनी खलनायक म्हणून स्वतंत्र ठसा उमटवला. याच दरम्यान संगोळी रायन्ना या कन्नड चित्रपटातही त्यांनी अभिनय केला. तसेच दो ठग नेत्रहीन, साक्षी, दो छोकरी या हिंदी चित्रपटातही त्यांनी भूमिका साकारल्या. 5 दशके मराठी चित्रपटातून अनेक खलनायक सशक्तपणे रंगवणारे अभिनेते म्हणजेच राजशेखर. मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीत काम करत असतानाच त्यांनी अनेक नाटकातही कामे केली. आज इथं तर उद्या तिथं, बेबंदशाही, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, चोर सोडून संन्यासी या नाटकात त्यांनी भूमिका केल्या आणि रिश्ते नाते, छोटे बाबू, युगांतर, दूरदर्शन मालिकातूनही काम केले. त्यांनी जवळपास 100हून अधिक चित्रपटात खलनायक साकारला. रंगभूमीवर, छोट्या पडद्यावरही ते अभिनय करत राहिले. कामावरच्या त्यांच्या या निष्ठेला या सगळ्या यशाचे श्रेय जाते.
प्रेक्षकांनी घातलेल्या शिव्या हाच माझा पुरस्कार आहे, असे स्वतःचे वैशिष्ट्य सांगणारे राजशेखर यांच्या खलनायिका भूमिकांमुळे ग्रामीण भागातील स्त्रिया त्यांना अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहत. हेच त्यांच्या खलनायकी भूमिकांचे वैशिष्ट्य होते. दम्याच्या त्रासामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना ICUमध्ये विविध नर्स त्यांच्या तपासणीसाठी येत. एके दिवशी एक वृद्ध नर्स त्यांच्या तपासणीला आल्या. त्यांना पाहून हा कलावंत बोलला, ही तर नरस आहे. ICUमध्ये हातात सलाईन टोचलेल्या अवस्थेत उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असल्याशिवाय असा विनोद करणे निव्वळ अशक्यच. मोहित्यांची मंजुळा, ज्योतिबाचा नवस, दरोडेखोर, सत्वपरीक्षा, साधी माणसं अशा अनेक चित्रपटांमधून आपल्या कलाकारीचे रंग दाखवणारा हा खलनायक चित्रपट रसिकांच्या मनावर अनंतकाळापर्यंत अधिराज्य गाजवत राहील, यात काही शंकाच नाही. अभिनेते राजशेखर यांचे 25 डिसेंबर 2005 साली निधन झाले. परंतु या खलनायक साकारणाऱ्या राजशेखर यांनी कायमच समाजकारणाचा भूमिका साकारली. खऱ्या जीवनात मात्र कमालीचे हजरजबाबी आणि उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असणारे व्यक्तिमत्व होते. राजकारण हा आपला पिंड नाही, असे ते नेहमी म्हणत. त्यांच्या कामाबद्दलच्या श्रद्धेची हे ग्वाही देतात. या कलाकाराने कायम समाजकारणाचा मार्ग स्वीकारला. कोल्हापूरमध्ये वृद्धाश्रम स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली. इथूनच उभे राहिले ते म्हणजे मातोश्री वृद्धाश्रम. चित्रपटात खलनायक साकारणारे हे कलावंत खऱ्या जीवनात मात्र खरोखरच वाखाणण्याजोगी त्यांची कामगिरी होती. अशा या कलावंताला सर्वांचा मानाचा मुजरा. तुम्ही राजशेखर यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.